सिंह आणि हुशार ससा. एकदा एका जंगलामध्ये सिंह राहत होता. तो इतर प्राण्यांना मारायचा व आपली शिकार करून खायचा. तर इतर प्राणी मात्र घाबरून पळत सुटायचे. बरेचसे प्राणी त्यामध्ये जखमी व्हायचे. सर्व प्राण्यांनी ठरवलं की आपण सिंहाला बोलूया आणि त्याला दररोज एक प्राणी नेमाने देऊया, म्हणजे ते इतर प्राणी घाबरून पळणार नाहीत. तर सर्व प्राण्यामध्ये सर्व सशाने त्यांना सांगितलं की महाराज, आम्ही तुम्हाला दररोज एक प्राणी आणून देणार, फक्त त्यालाच तुम्ही मारून खावं, इतर प्राण्यांचा जीव वाचेल. असं सर्व प्राण्यामध्ये ठरलं आणि सिंहाला दररोज मग एक प्राणी देण्याचे ठरले. मग <clears throat> दररोज मोठे मोठे प्राणी त्या ठिकाणी सिंहाला देऊ लागले आणि त्यानंतर एका सश्याची बारी
सिंहाला खूप भूक लागली होती आणि ससा सिंहाकडे आला. सिंह म्हणाला, अरे एवढा वेळ का लागला? तर ससा म्हणाला, वाटेत मला विहिरीमध्ये एक मोठा सिंह भेटला आणि तो म्हणाला तुला खाऊन टाकतो. मी म्हणालो तिकडं माझा सिंह वाट बघत आहे. हां, दुसरा मोठा सिंह आला आहे का? चल आपण बघू, त्याला मी मारून टाकतो. असं म्हणून सिंह आणि ससा विहिरीकडे निघाले. विहिरीमध्ये डोकावून सिंहाने पाहिलं तर दुसरा सिंह त्याला दिसला. त्याला मारण्यासाठी त्यानं झेप घेतली विहिरीत आणि तो त्याला काही पुन्हा बाहेर निघता आलं नाही आणि तो मरून गेला. ससा मात्र आनंदाने आता आपला जीव वाचला म्हणून पळत इतर प्राण्यांकडे निघाला आणि इतर प्राण्यांना तो सांगू लागला की आता आपल्या सिंहापासून आपल्या सर्वांची सुटका झाली आहे आणि आपण आता आनंदाने आपल्या जंगलात राहू शकतो. आपल्याला आता कुणीही मारणार नाही. सगळे प्राणी आता आनंदाने जंगलामध्ये राहू लागले. या गोष्टीतून आपल्याला तात्पर्य कळते की अनेकदा शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ ठरत असते.